नमस्कार, Shabda Shakti या वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
किसन कथोरे यांना भाजपने उमेदवारी दिली तरच घेणार माघार. निलेश सांबरे लढवणार भिवंडी लोकसभा निवडणूक. सर्वच दिग्गजांना लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. युती आणि महाविकास आघाडीकडून भिवंडी लोकसभेचा उमेदवार कोण असेल याबाबत देखील तर्कवितर्कांना उधाण आले आहे. भाजपाकडून मुरबाडचे आमदार तसेच भाजप नेते किसन कथोरे यांना उमेदवारी दिल्यास मी लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेणार, नाहीतर भिवंडी लोकसभा निवडणूक मी लढवणारच, असे प्रतिपादन जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी केले. शहापूर तालुक्यातील खुटघर येथील कल्पना रिव्हर व्हिला येथे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या पत्रकार संवाद कार्यक्रम व स्नेहभोजन कार्यक्रमात पत्रकारांशी संवाद साधताना बोलत होते. अधिकृत पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यास आपण काय करणार या प्रश्नावर बोलताना ते म्हणाले की अद्याप कुठल्याही पक्षाकडून उमेदवारीची मागणी केली नाही. पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष निवडणूक लढवून एक लाख मताच्या फरकाने विजय होणार असे ठामपणे सांगितले. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेची शैक्षणिक, आरोग्य आणि सामाजिक क्षेत्रात भरीव कामगिरी असून संस्थेच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीत संस्थेच्या मदतीने अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनींचे आयुष्याला नवी दिशा देण्याचे काम सामाजिक जाणीवेतून सांबरे यांच्या संस्थेने घडविले आहे. पत्रकार संवाद कार्यक्रमात निलेश सांबरे यांच्या जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीबाबत पत्रकारांनी विचारणा केली असता याबाबत असलेले समज व गैरसमज अतिशय सामान्यपणे आणि पत्रकार बांधवांना कळतील इतक्या सोप्या पद्धतीने समजावून सांगत प्रलंबित कामे का रखडली आहेत याची कारणमीमांसा केली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नगरसेवक तथा संस्थेचे तालुकाध्यक्ष हरेश पष्टे व संपर्क प्रमुख सुदर्शन पाटील यांनी परिश्रम घेतले. पत्रकारांसोबत स्नेहभोजनाचा आस्वाद घेऊन सांबरे यांनी कार्यक्रमाची सांगता केली.
आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.